पवित्र रिश्ता या प्रसिद्ध टीव्ही मालिकेत उत्तम कामगिरी करणाऱ्या प्रिया मराठे हिचं निधन झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. सकाळी 4 वाजता मीरा रोड इथे कर्करोगानं तिचं निधन झालं. काही वर्षांपासून ती कर्करोगाशी झगडत होती. मध्यंतरी तिला बरंसुद्धा वाटत होतं. यानंतर तिने परदेशात एका नाटकाचा दौराही केला, पण पुन्हा एकदा कॅन्सरच्या विळख्यात ती सापडली. तिच्या शरीरात कर्करोग पुन्हा पसरू लागला. यातच वयाच्या 38व्या वर्षी तिनं अखेरचा श्वास घेतला. प्रिया मराठेनं नाटक, मालिका, चित्रपट सर्व माध्यमांवरती आपल्या अभिनयानं प्रेक्षकांची मनं जिंकली. सकारात्मक असो, ऐतिहासिक किंवा नकारात्मक भूमिका तिने सुंदर पद्धतीनं साकारल्या. आतापर्यंत तिने अनेक गाजलेल्या मराठी आणि हिंदी मालिकेमध्ये उत्तम भूमिका साकारली आहे. प्रियाने पवित्र रिश्ता या प्रसिद्ध मालिकेत वर्षा नावाच्या बहिणीची भूमिका साकारली. स्वराज्य रक्षक संभाजी महाराज यांच्यावरती आधारित मालिकेत गोदावरी ही सहाय्यक कलाकाराची भूमिका साकारली. तसेच जिजामाता मालिकेतही तिने काम केलं. या मालिकेंमध्ये तिने आपल्या अभिनयानं प्रेक्षकांवरती आपली वेगळी छाप सोडली होती. मात्र कॅन्सरशी झुंज तिची अपयशी ठरली. आज संध्याकाळी 4 वाजता तिच्यावरती अंतिम संस्कार होणार असल्याची माहिती समोर येते.